मित्रांनो, एक रिपोर्ट समोर आला आहे. M D H आणि एव्हरेस्ट सारख्या मसाल्यांपासून कर्करोगाचा म्हणजे कॅन्सरचा धोका आहे. या रिपोर्टनंतर भारत सरकारने मोठी कारवाई केली आहे आणि आता फक्त या मसाल्यांबद्दलच नाही तर सर्व प्रकारच्या बाजारात चालणाऱ्या मसाल्यांसाठी आदेश देण्यात आले आहेत. तुम्हाला सर्वांना माहीतच असेल, दररोज आपण घरी देखील हे मसाले वापरतो. असू शकतं की तुम्ही इतर कुठल्या ब्रँड वापरत असाल, पण भाज्या, डाळ, भाताची करी किंवा नॉनव्हेज डिश बनवताना वेगवेगळे मसाले वापरतात. गरम मसाला असे सर्व प्रकारचे मसाले रोजच्या जेवणात वापरले जातात. तुम्ही घेत असलेला मसाला M D H किंवा एव्हरेस्टचा असेलच असे नाही, ते दुसऱ्या कंपनीचे सुद्धा असू शकतात. त्यामुळे सरकारने काय आदेश दिला आहे हे पाहण्यासाठी व्हिडिओ नक्की पहा. पण त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच subscribe करा. या रिपोर्टनंतर हाँगकाँगमध्ये एव्हरेस्ट आणि M D एचच्या चार प्रकारच्या मसाल्यांवर बंदी घालण्यात आली. बंदी घालण्याचे कारण काय, तर या दोन्ही कंपन्यांच्या मसाल्यांमध्ये जास्त प्रमाणात पेस्टिसाईड आढळून आले आहेत आणि मसाल्यांमध्ये कीटकनाशकासारखे काम करणाऱ्या पेस्टिसाईडचे प्रमाण जास्त असल्याने आपल्या शरीरामध्ये कर्करोगाचा म्हणजेच कॅन्सरचा धोका वाढतो. यामुळेच हाँगकाँग देशाने M D H private limited आणि एव्हरेस्ट फूड प्रॉडक्ट लिमिटेडच्या मसाल्यांवर विक्रीसाठी बंदी घातली आहे. कारण International Agency for Research on कॅन्सरने इथिलीन ऑक्साईडचे ग्रुप वन कार्सिनोजेनिक म्हणून वर्गीकरण केले आहे आणि फूड सेफ्टी नियमानुसार कीटकनाशके असलेले अन्न मानवी वापरासाठी तेव्हाच विकले जाऊ शकते जेव्हा ते अन्न धोकादायक किंवा हानिकारक नसेल. पण इथे तर कॅन्सरचा धोका आहे, त्यामुळे ते किती हानिकारक आहे हे समजू शकते. आता हा रिपोर्ट समोर येताच जगातील बाकी देशांनी सुद्धा मसाल्यांवर बंदी घातली आहे. त्यानंतर आपल्या सरकारने काय केलं हे पाहूया. आजच सरकारकडून एक नवीन ॲडवायझरी जारी करण्यात आली आहे, ज्यामध्ये M D H आणि एव्हरेस्ट सारख्या सर्व प्रकारच्या कंपन्यांच्या मसाल्यांची टेस्ट घेण्याचे आदेश दिले आहेत. कारण हाँगकाँग आणि सिंगापूर या दोन ठिकाणी या आधीच बंदी घालण्यात आली आहे. त्यानंतर आता भारत सरकार कारवाईमध्ये आले असून सर्व प्रकारच्या मसाल्यांची चौकशी करण्यात येणार आहे. आता या मसाल्यांची F S S A I म्हणजेच भारतीय अन्न सुरक्षा प्राधिकरणाकडून टेस्ट केली जाईल. सरकारकडून सर्व कंपन्यांच्या मसाल्यांचे सॅम्पल घेऊन त्यांची प्रयोगशाळेमध्ये टेस्ट करण्याचे आदेश फूड ऑफिसर्सना दिले आहेत. मित्रांनो, हे चार मसाले आहेत ज्यामध्ये मर्यादेपेक्षा जास्त कर्करोगजन्य कीटकनाशके आढळून आली आहेत, जी कॅन्सरला कारणीभूत ठरतात. Madras curry powder, sambar masala, curry powder हे तिन्ही मसाले M D H ब्रँडचे आहेत आणि चौथा मसाला आहे एव्हरेस्टचा फिश करी मसाला. या चार मसाल्यांवर हाँगकाँग आणि सिंगापूरमध्ये बंदी घालण्यात आली आहे. त्यामुळे आता आपले भारत सरकार सुद्धा जागं झालं आहे. त्यांच्याकडून चौकशी करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. कारण या बड्या बड्या कंपन्या सर्वसामान्यांच्या आरोग्याशी कसा खेळ करत आहेत याचा अंदाजा तुम्ही लावूच शकता. मित्रांनो, आपण दररोज अनेक प्रकारच्या कंपन्यांचे प्रोडक्ट्स वापरतो. सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत टूथपेस्ट, टूथब्रशपासून ते आंघोळीसाठी शॅम्पू, साबण आणि अगदी तेल आणि मसाले. वेळोवेळी सरकारने सर्व प्रकारच्या कंपन्यांच्या उत्पादनांची तपासणी केली पाहिजे, जेणेकरून कोणती कंपनी काहीतरी चुकीचे करत आहे हे कळू शकेल. तुम्ही तुमच्या घरात कोणत्या कंपनीचे मसाले वापरता हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच आणखी व्हिडिओसाठी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला subscribe करा.